पाहूयात पुढची बातमी. अनिल परबांकडून स्वतःची संभाजी महाराजांसोबत तुलना करण्यात आली आहे. संभाजी महाराजांप्रमाणे माझाही छळ झालाय असं अनिल परब यांनी म्हटलंय. त्यांचा धर्म बदलण्यासाठी झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी झाला. अनिल परब यांचा छळ कुणी केला हा सवाल आता उपस्थित होतोय.
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
काही म्हणून फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे.